साडेसहा किलोमीटर रस्त्यावर तब्बल आठशे खड्डे. निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदार व भ्रष्ट अधिकाऱ्यांविरोधात सचिन मोहिते यांची संतप्त प्रतिक्रिया. नमस्कार, आपण बघताय न्यूज कट्टा एक्सप्रेस. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूया आता सविस्तर बातमी. साडेसहा किलोमीटर अंतराच्या रस्त्यावर तब्बल आठशे खड्डे पडल्याची धक्कादायक माहिती समोर आली असून हे सर्व खड्डे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष मोजले असल्याचे सांगण्यात आले. सव्वा वर्षांपूर्वी पूर्ण झालेल्या या रस्त्याची आज भयानक अवस्था झाली असून ठेकेदाराच्या निकृष्ट कामामुळेच हे नुकसान झाले असल्याचा आरोप शिवसेनेच्या वतीने करण्यात आला आहे. या प्रकरणात भ्रष्ट सरकारी अधिकारी व ठेकेदार यांचे संगनमत असल्याचा गंभीर आरोप करत या रस्त्यावर आठ कोटी रुपये खर्च झाले तरीही एका वर्षातच रस्ता उद्ध्वस्त झाल्याने शासनाचे कोट्यावधींचे नुकसान झाल्याचा मुद्दा शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख सचिन मोहिते यांनी आज जोरदारपणे मांडला. मोठ्या खड्ड्यांमधून डांबराचा लवलेशही दिसत नाही. अनेक ठिकाणी रस्ता पूर्णपणे खचला आहे. तसेच निकृष्ट दर्जाची खडी वापरणे आणि रोलिंग व्यवस्थित न करणे यामुळे ही दुरावस्था निर्माण झाल्याचे त्यांनी सांगितले. सर्वेक्षणात आढळलेल्या गंभीर त्रुटींमुळे या रस्त्याचे स्ट्रक्चरल ऑडिट तातडीने करावे आणि जबाबदार ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणीही मोहिते यांनी केली. कारवाई न झाल्यास कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयाबाहेर तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा शिवसेनेतर्फे देण्यात आला. यावेळी तालुका प्रमुख सुनील पवार, माजी तालुका प्रमुख सागर रायते, जावली तालुका संघटक रवींद्र चिकणे, सातारा माजी शहर संघटक अक्षय वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेळे जावली जोडणाऱ्या रस्त्याच्या निकृष्ट कामाविरोधात कार्यकारी अभियंता यांच्या दालनात शिवसेनेतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती सचिन मोहिते यांनी दिली.
जय महाराष्ट्र. मी सचिन मोहिते, शिवसेना माजी जिल्हा प्रमुख, सातारा जिल्हा. माझ्यासोबत या ठिकाणी सातारा तालुक्याचे तालुका प्रमुख सुनील पवार, साता जावली तालुक्याचे संघटक आमचे रवीजी चिकणे, माजी तालुका प्रमुख सागर रायते आणि माजी शहर संघटक आमचे अक्षय वाघमारे. या ठिकाणी आम्ही आज एका रस्त्याच्या मध्येच उभे आहोत. हा रस्ता आहे सातारा तालुक्यातली वेळे गावापासून सुरू झालेला हा रस्ता हा जावली तालुक्याला जोडणारा रस्ता आहे. जावली तालुक्यातली अनेक गावे ह्या रस्त्याशी पुढे जोडली गेलेली आहेत. मग काळोशी असेल, गांजे असेल, कुसुंबी असेल, करंडी असेल, सायळी असेल, या अशा या पद्धतीची अनेक गावं ह्या रस्त्याला पुढे जोडली गेलेली आहेत. हा जो रस्ता मित्रांनो तुम्ही बघताय आत्ता समोर, हा रस्ता कंप्लीट होऊन, पूर्ण होऊन एक वर्ष पाच ते सहा महिने झालेले आहेत. म्हणजे सरासरी आपण असं धरून चालू की दीड वर्षाचा, दीड वर्ष पण नाहीये, एक वर्ष चार महिने, सरासरी सव्वा वर्षाचा कालावधी या रस्त्यासाठी काम कंप्लीट होऊन झालेला आहे. सव्वा वर्ष. या सव्वा वर्षामध्ये साडेसहा किलोमीटरचा हा रस्ता पहिल्या टप्प्यात शासनानं घेतलेला आहे. साडेसहा किलोमीटरसाठी हा रस्ता, रस्त्याचं काम शासनानं तयार केलेलं होतं आणि ह्याला कंप्लीट होऊन बरोबर सव्वा वर्ष झालेलं आहे. आणि तुम्ही विश्वास करणार नाही, हा जो रस्ता आहे ह्या सव्वा सहा किलोमीटरच्या रस्त्यावरती काम करण्यासाठी शासनानं आठ कोटी रुपये खर्च केलेले आहेत. सात कोटी पंच्याण्णव चौऱ्याण्णव लाख अशी समथिंग काहीतरी अमाऊंट आहे. म्हणजे जवळजवळ आठ कोटी रक्कम महाराष्ट्र शासनानं या रस्त्यावरती खर्च केलेली आहे. रस्ता तयार होऊन एक वर्ष चार ते पाच महिने झालेले आहेत आणि आज आम्ही शिवसेनेच्या वतीनं या रस्त्याचा लेखाजोखा मांडायसाठी या ठिकाणी आम्ही आलो होतो. सकाळपासून जेव्हा आम्ही ह्या रस्त्यावरती फेरफटका मारायला सुरुवात केली, तुम्ही विश्वास करणार नाही, सहा किलोमीटरच्या अंतरात, साडेसहा किलोमीटरच्या अंतरामध्ये जवळजवळ आठशे खड्डे पडलेले आहेत. आठशे. आम्ही एक ना एक खड्डा मोजला, आठशे खड्डे सव्वा वर्षामध्ये सहा किलोमीटरच्या अंतरात पडलेले आहेत आणि पैसे खर्च झालेत आठ कोटी रुपये. बरं, विभाग आहे सार्वजनिक बांधकाम विभाग. सार्वजनिक बांधकाम विभाग यांचं काम अत्यंत दर्जेदार मानलं जातं, कारण की त्यांचा जो डी एस आर आहे, म्हणजे ज्या कामासाठी दिला जाणारा शासकीय दर आहे तो अतिशय उत्तम मानला जातो आणि त्या दरानुसार ती क्वालिटी त्या ठेकेदाराकडनं करून घेतली जाते, असा समज सर्वसामान्यांचा आहे. सव्वा वर्षामध्ये या रस्त्याला साडेसहा किलोमीटरमध्ये आठशे खड्डे पडतात. मग कोणत्या प्रकारचा दर्जा नक्की ठेकेदारानं दिला, अधिकाऱ्यांनी पास केला? आणि या विभागासाठी एक विभाग असतो ज्याला क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंट म्हटलं जातं. नक्की कुणाची क्वालिटी तपासली जाते? नोटांची क्वालिटी तपासायचं काम क्वालिटी कंट्रोल विभाग करते का रस्त्यावर लागणाऱ्या साहित्याची क्वालिटी तपासायचं काम हे क्वालिटी कंट्रोल विभाग करते? याची चौकशी आता सगळ्यात आधी होणं गरजेचं आहे. आम्ही याबाबतचं निवेदन या डेप्युटी इंजिनियर जे आहेत या विभागाचे त्यांना पाठवलं होतं. त्यांना समजून सांगितलं होतं, साहेब हा रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. जेव्हा या रस्त्याचं काम सुरू होतं त्यावेळेस सुद्धा या रस्त्याच्या साईड पट्ट्या अतिशय निकृष्ट अशा माती आणि निकृष्ट अशा मुरमानं भरल्या गेल्या होत्या. अतिशय चिखल रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाला होता. ही गोष्ट सुद्धा तत्कालीन आम्ही डेप्युटी इंजिनियरला सांगितली होती, परंतु त्यांनी त्याकडेही दुर्लक्ष केलं. रस्त्याची क्वालिटी खराब आहे, याच्यामध्ये डांबर खराब वापरलं गेलेलं आहे, खडी खराब वापरली गेलेली आहे, तेवढं प्रमाण बरोबर वापरलं गेलेलं नाही. ही सुद्धा गोष्ट आम्ही तत्कालीन डेप्युटी इंजिनियरला सांगितली होती, परंतु त्यांनी सपशेल याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आपल्याला दिसून येत आहे.
मित्रांनो, तुम्ही या रस्त्यावर जर बघाल तर अत्यंत तुरळक वाहतूक असते, अत्यंत तुरळक. असंही नाही की अत्यंत जास्त वाहतूक आहे, भरधाव वेगानं वाहतूक आहे, अवजड वाहन आहेत, असंही काही नाही. तासा तासानंतर एखादं वाहन या रस्त्यावरून जाते. अशा ठिकाणी सुद्धा रस्ता केल्यानंतर जर का या पद्धतीचा दर्जा सर्वसामान्यांना मिळत असेल तर ही नक्कीच सर्वसामान्यांच्या पैशाची लूट आहे आणि शिवसेना ही लूट होऊन देणार नाही. या विरोधात अधीक्षक अभियंता कार्यालय आणि कार्यकारी अभियंता कार्यालय यांच्या दालनाबाहेर येत्या सात दिवसात आम्ही मोठ्या स्वरूपाचं ठिय्या आंदोलन करणार आणि जोपर्यंत ठेकेदारावर कारवाई होत नाही, जोपर्यंत संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई होत नाही, जोपर्यंत क्वालिटी कंट्रोल विभागाच्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.